तर नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉग मध्ये तुमचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकत असाल तर आपलं जे आहे ते सेकंड फ्लोअरवरचं स्लॅब भरायला चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा माझ्या मागं ते पूर्ण स्लॅब भरायला चालू आहे. आणि तुम्हाला म्हटलं होतं शुक्रवारी पाच तारखेला आपला स्लॅब पडणार आहे आणि तोच मित्रांनो स्लॅब पडायला आहे. तर तब्बल चारशे पोत्यांचा, चारशे सिमेंटच्या पोत्यांचा स्लॅब आहे, तीस ब्रासचा स्लॅब आहे मित्रांनो. तर आपण पूर्ण बघूयात आणि मी पण तुम्हाला पूर्ण काही दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे दोनशे पोते आणि इकडे दोनशे दहा आणि इकडे दोनशे दहा असे चारशे वीस पोते ठेवलेले आहेत मित्रांनो. आणि खडी आणि एम सेंटर वगैरे ठेवलेलंच आहे सगळं. तर तुम्ही मित्रांनो बघा, ही दोन मशीनी लावलेल्या आहेत. त्या एका मशीनीने तर आपलं उरकणं इम्पॉसिबल आहे, त्यामुळं दोन मशीनी लावलेल्या आहेत त्या. आणि ह्या दोन मशीनीनं किती झालंय आपण वरी जाऊन पाहूयात मित्रांनो. तर चला तर जाऊयात मित्रांनो आपण. चला मग आपल्याला इथं वाट भेटेल का नाही काय माहिती. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. तर मग चला वरी, तुम्ही खालचं जे आहे ते तुम्ही बघूनच घेतलं. आणखीन एकदा तुम्हाला वरून एकदा दाखवतो. हे पहा, हे पहा. तर मित्रांनो हे पहा. तर मित्रांनो बघा, सगळे जे पाईप आहेत लाइटिंगचे सगळं काही सर्व काही झालेलं आहे. आणि स्लॅब जो आहे तो बारा वाजल्यापासून टाकायला चालू आहे. आणि इकडलं पण हे झालेलं आहे एवढं, आणि इकडलं अर्ध्याच्या वरी झालेलं आहे.
तर बघा मित्रांनो, दोन मशीन आहे आणि दोन मशीन उरकत आहे. गेल्या बारीसला जेव्हा आमचा फर्स्ट जो स्लॅब होता तो देखील आम्ही दोन मशीनच भरलेला. आणि आता आणखीन बघा खडीची गाडी आलेली आहे. तर मित्रांनो, दोन मशीन जो आहे तो स्लॅब भरायला चालू आहे मित्रांनो. आणि जो आपला पहिल्या फर्स्ट फ्लोअरचा जो स्लॅब होता तो देखील दोन मशीननं भरलेला आणि तो देखील उरकलेला. तर आता जे आहेत साडेबाराला बारा साडेबाराला भरणं चालू झालंय आणि आता बघूयात आपल्याला किती उशीर होईल. आणि लवकरात लवकर जर स्लॅब भरून झाला तर खूप भारी. आणि आता सध्याला जे आहेत ते एक एक रूमा झालेले आहेत. आता जे वाजलेले आहेत ते मित्रांनो एक दहा झाले, तर म्हणजे एक वाजून दहा मिनिट झालेले आहेत. तर लवकर व्हावं आणि चांगलं व्हावं हेच भारी आहे.